हाय हॅलो नमस्कार, मी रोजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळची सगळी कामं वगैरे आवरले. स्वयंपाक अजून नाही आहे, नाश्ता झाला आहे सर्वांचा आत्ता. आणि मामा गेलेत कामाला टॅमॅटो तोडायला, म्हणजे कॅरेट वगैरे उचलायला. आता दररोज त्यांना कामं लागल्या, ते कामाला जातात. आणि बाकीची कामं माझ्याकडे असतात, जनावरांचं शेण घाण सगळं माझ्याकडे असतं, पण मी ते जाऊन करून आले. आणि हे सगळं म्हटलं आता सगळं नाश्ता वगैरे झाला, मसाले भात वगैरे कुकर लावला आणि म्हटलं ह्याला जरा बाहेर जा, भावाला म्हटलं मी तोपर्यंत झाडून वगैरे घेते. आधी धुणं भांडी करायचं म्हटलं, कारण पाणी वगैरे चालू होतं. आणि त्याचं हातरून वगैरे काढून घेतलं आधी सगळं. आता बाहेरचं आतलं सगळं एकदा स्वच्छ केलं ना पुन्हा म्हणजे हे करायला लागत नाही, प आतलंच तेवढं लोटायला लागतं आहे, परत पण बाहेरचं नाही आहे. आणि एवढी कामं असतात ना, दिवसभर कसा जातो दिवस तेच कळत नाही, कारण सकाळचे कामं सगळे करून आणि आता हे सगळं केलं ना, आता वाजले असतील साडे दहा वाजलेत बघा. फक्त नाश्ता झाला आहे आणि मसाले भात फक्त केला आणि भाकरी करायच्यात अजून. आणि सगळं लोटून वगैरे झालं, स्वच्छ झालं आणि सगळं आधी बाहेरचं काम करून घेतलं, धुणं भांडी वगैरे. आणि इकडं चूल पेटवल्या भाकरीसाठी. आणि भाकरीसाठी पीठ वगैरे नव्हतं, जाऊन उसनं पीठ आणलं, कारण आज दळप करायचं आहे. आणि ते केल्यानंतर संध्याकाळी मामा दळून आणतील. तर इकडं कपडे वगैरे धुल्यात, पोरं पण खेळत आहेत. आता मुलं नाही एवढा त्रास देत. आणि समोरच फड तोडलेला होता आणि तो जाळला पण रात्री. आणि असं वातावरण पण छान होतं ना. अकरा साडे अकरा वाजत आले, सगळे कामं वगैरे आवरून झाल्यानंतर भाकरी वगैरे केले, शिळा ते राखून आले संध्याकाळी. आणि मामा नव्हते, मामा गेले ते बाहेर, त्यांना यायला वेळ होणार होता, पण भाऊंपासने द्यायला सांगितलं होतं, म्हणजे शेजारी ते भाऊ आहेत त्यांच्यापासने दळप द्यायला सांगितलं होतं. आणि दिवसभर जनावरं वगैरे राखून आल्यानंतर मग भांडी वगैरे पडली होती तशीच सगळं झाडू भांडी. आणि आता दळप करतानासुद्धा म्हणजे जरा कचरा पडणारच ना, त्याच्यामुळे आईने गहू बाज ज्वारी दिली ती. आणि म्हणजे त्याच्यासाठी चांगलं असतं, त्याच्या पायासाठी टाके वाळून लवकर येतात. आणि मुलांचं तर असतंच घरात लुडबुड लुडबुड, सगळं आवरून ठेवलं ना त्यांना काय बघवत नाही आहे. तर हा फॅनही करून बसतो आहे. तर तो बारका बघा आमचा गबरू कसा करतो आहे, इकडून तिकडून कुकरचं एक झाकण घेऊन त्याला भात पाहिजे होता, तो देत दे म्हणत होता, पण म्हटलं थांब दळून काढून जायचं आहे आपल्याला द्यायला त्यांना. आणि मग बाजरीचं आणि गव्हाचं दळण काढून ठेवलं आणि हे सगळं करून आपलं. आणि संध्याकाळी बघा वेळ झाला खूप, दळून आले ते आठला. त्याच्यानंतर थोडंसं चपातीचं पीठ होतं, चपात्या वगैरे केल्या, पण नंतर ना मामांसाठी करायच्या होत्या म्हणून खूप वेळानं. तर सगळेजण जेवण करून झोपलेत आणि मी चपात्या बनवते. आता मामा आल्यावर जेवतील, बघूया आता त्यांना फोन केल्यानंतर. मग मुलांसाठी नाही तर राहिलं तरी सकाळ मुलं खातील, असं काही नाही शिळं टाकून द्यावं लागत, तसं काही मुलांचं नसतंच.
आणि सगळा असा छान असा मस्त दिवस गेला. दिवस हा पूर्ण कामातच जातो बरं का. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगत जावा मला बरं का. आणि आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट करत जावा. तर चला बाय. जय बाळूमामा.